हां.
नमस्कार मित्रांनो, मी दिग्दर्शक बाबू भट्ट आणि माझ्यासोबत आहे Gauravi kadam.
नमस्कार.
मी आज गौरीला भेटलो तर मला एवढी सुंदर मुलगी दिसली आणि मला असं वाटतंय तर गौरीला नक्कीच चांगलं काम द्यायला पाहिजे आणि स्वाभाविक मुलगी आहे आणि खूप म्हणजे तिचं जे स्वभाव मी आता बघितलं, कमीत कमी अर्धा तास आम्ही सोबत होतो आता, परंतु मला असं वाटलंच नाही का आम्ही सोबत काम केलेलं नाही आहे. आणि एकदम असं नेचर वाटलं मला का असं वाटलं का कधीतरी आम्ही खूप वेळा भेटलेलो आहे आणि खूप सुंदर कलाकार आहे आणि स्वाभाविक आहे. आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांनी, मी तर गौरीला काम नक्कीच देणार आहे, पण माझे जे काही मित्र असतील त्यांनीसुद्धा गौरीकडे लक्ष द्यावं आणि एवढी सुंदर मुलगी हिचा टाईम वेस्ट न करता आणि हिला वाया जाऊ द्यायचं नाही आपल्याला, म्हणून हिच्यासाठी मी स्वतः आज व्हिडिओ बनवला. आत्ता हा माझा जीवनात पहिला व्हिडिओ आहे एखादी कलाकारसाठी तारीफ करणं, परंतु मला आज खूप आनंद वाटला, मला खूप छान वाटलं आणि गौरीला नक्कीच मी चांगलं काम देईल. Thank you Gauri.
Thank you. Thank you sir. Thank you so much. <chuckles>